तुम्हाला हे सेवानिवृत्ती वेतन होईल, म म्हणजे सुरू होईल, त्यासाठी तुम्ही तुमच्या पूर्वीची नावं, पत्ते वगैरे हे सांगा. तर ते गुरुजी बसले होते समोर. स्वामी महाराजांनी तिकडून तिकडंच त्यांना त्या पोस्टमनला सांगितलं की काय म्हणे, माझा नवीन जन्म झालेला आहे, आता मी संन्यास घेतलेला आहे, पूर्वीचं नाव मला टाकता येत नाही. दुसरी गोष्ट, हे स्वातंत्र्य सैनिक म्हणून माझ्या मातेला, भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी मी त्याच्यामध्ये पडलो, तर त्याच्यामध्ये भारत स्वतंत्र झाला, तर त्याच्यापासून मला काही फलप्राप्तीची इच्छा नाही. माझ्या मातेला मी स्वतंत्र केलं त्याचा मला आनंद आहे, उलट मला जास्त दुःख आहे. ते म्हणायचे की भारत आणि पाकिस्तान यांची फाळणी झाली, एक देश दुखंड झाला, याचं त्यांना दुःख होतं, त्यासाठी ते आत्महत्या करायला गेले होते. आपलं चिंतन हे चाललं आहे की त्यावेळेला त्या पोस्टमनने सांगितलं, त्यांनी पाठवून दिलं. आणि तो पोस्टमन पण अहो असं करू नका स्वामी, तुम्ही इथं सही करा, हे हे एवढ्याची पूर्तता करून द्या. ते स्वामी महाराज ते त्यांनी ऐकलं की हे काहीतरी चाललं आहे यांचं. ते म्हणे ते कोण पोस्टमन काय म्हणत होता, तुमचं काय चाललं होतं? तर त्यांनी सांगितलं की असं तो म्हणत होता मला की तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. मग म्हणे काय झालं? ते म्हणे मला नको पेन्शन. ते गुरु म्हटले की तुम्ही घ्या ती पेन्शन घ्या तुम्ही, म्हणे याच्यामध्ये तुम्हाला ऐन वेळेला कधी वार्धक्य काळात आजार आहे काही, तर अशा वेळेला होईल, तुमचा स्वभाव कडक आहे, तुम्हाला पारतंत्र्य राहणार नाही कोणाच्या मदतीचं, तुम्ही करा. पण त्यांनी नाही म्हणे मी करणार नाही. मग ते गुरुजी त्यांच्याशी दोन दिवस बोलले नाही, ते बोललेच नाही त्यांच्याशी. नंतर मग त्यांनी एक दिवस विचारलं त्यांना, का हो मी दोन दिवस तुमच्याशी बोलत नाही, तुम्ही जणू काय आपलं शत्रुत्वच आहे, तुम्ही पण बोलायचं सोडून दिलं म्हणे, काय तुमचा विचार तरी काय आहे? म्हणे काही नाही विचार माझा. मग तुम्ही पेन्शन का घेत नाही? ती माझी आज्ञा आहे. ते म्हणे तुमची आज्ञा असेल ती, पण मी जे आळंदीला आलो माऊलीजवळ त्यावेळेला जी मी ज्या भूमिकेतून आलो तर त्या भूमिकेतून असं आलो की मला हे करायचंच नाही, म्हणजे मी आळंदीला याच्यासाठी आलो नाही असं त्यांनी सांगितलं, याच्यासाठी आलोच नाही, त्यामुळं काही नाही. शेवटी त्या गुरुजींनी त्यांना आशीर्वाद दिले, तुमचं कल्याण होईल, असंच टिकवा असं त्यांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या गोष्टीला दुसरं काहीच चालत नाही. काय काही झालं तर मी याच्यासाठी आलेलो नाही, मग कशासाठी आलेलो आहे? याच्यासाठीच आलेलो आहे. याच्यासाठी म्हणजे केवळ ब्रह्मविद्येच्या प्राप्तीसाठी आलेलो आहे. तोच आपला निश्चय. जरी आपल्या ठिकाणी थोडंसं अनेक जन्माच्या संस्कारांनी कमी पडलं, विवेक कमी पडला, वैराग्य कमी पडलं, मुमुक्षुत्व कमी पडलं, तर तीच देवाकडं प्रार्थना करून उत्तरोत्तर वृद्धिंगत होईल. असं जर आपण केलं तर आपल्याला हळूहळू कोणती तरी एक वेळ की बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेवा सर्वमिती स महात्मा सुदुर्लभा असं त्याचं वर्णन केलं. ती स्थिती आपल्याला भगवान माऊलीच्या कृपेने यावी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज.